हा, तुमच्या तुमच्या सुद्धा इचकून देऊ शकतो तो, असा माणूस. हो ना, माय अर्धी इचकून दिली ती, पण मी लय निबार लागलो प्रामाणिक म्हणून आमचं जुळलं. हे रिअल आहे, मी बोलतो ते पोटातून खरं बोलतो, प्रामाणिकपणाने बोलतो. शेतकऱ्यांना सरकारने फसवलं. तुम्ही मदत कधी देणार जूनमध्ये? मी नागपूरचं आंदोलन म्हणत नाही, आंदोलक म्हणत नाही, नेतृत्व करणारे म्हणत नाही. मी म्हणतोय शेतकऱ्यांना पुन्हा एकदा डाव फडणवीस साहेबांनी साधला, पद्धतशीर फसवलं. आता माझं आत्ता दुखतंय समजा, मला आत्ता दवाखान्यात न्यावं लागेल ना, 6 महिने नेलं जगन का मी? तसंच शेतकऱ्यांना आज मदतीची गरज आहे. आज त्याचं रान वाहून गेलं, पीक वाहून गेलं, त्याच्या लेकरा बाळाच्या तोंडात घास येणार होता तो गेला. दिवाळीच्या दिवशी गोड अन्नाचे 2 घास, सोयाबीन विकून कापूस विकून आम्ही त्याला गोड घास देणार होतो, कपडे घेणार होतो, सगळं वाहून गेलं. आता मदतीची गरज आहे फडणवीस साहेब. तुमच्या बोलबच्चन, तुमच्या आश्वासनानं आमच्या शेतकऱ्याचं पोट नाही भरणार. शेतकऱ्यांना 100% फसवलंय. आता कर्जमुक्तीची गरज आहे, आता नुकसान भरपाईची गरज आहे अर्जंट. आता पीक विम्याचे ट्रिगर सुरू करणं गरजेचं आहे. म्हणजे तीन तीन वर्षाचं रखाडलेले त्यांच्या ती माघारी येतील. तुम्ही ते सगळं सोडून दिलं. 6 महिन्यांनी करू आणि 1 वर्षांनी करू, 1 वर्षांनी काय करायचं आणि त्या कारणात काय आणि यांचं काय खरं आहे? मी तर म्हणतो ती समिती फमिती ना ती पहिली रद्द करा. समित्या माहीत इतक्या पुण्य बघितले, 2 वर्षात इतक्या समित्या आल्या, कुंकड गेल्या, नुसत्या वाचित्याच त्या वाची खुर्च्या मोडल्या बा त्यांच्या बसलेल्या, पण त्यांनी का वाचिलं नाही आणखी. हे सगळं खोटं आहे. पंचायत होईन दादा, तुम्हाला सांगतो मी. आता उभा करायला जावा तर फडणवीस साहेबाकडे एक टीम आहे, ते सोशल मीडियावर बुळबुळ करणारी. ते म्हणणार यांना त्यांचं मान्य नाही, म्हणजे ते अर्धे फोडणार, आमच्या इकडं म्हणजे पसरून देणार. त्याला नेरेटिव्ह सेट करायला, गैरसमज पसरायला Devendra Fadnavis साहेब इतका हुशार माणूसच नाही. हा, तुमच्या तुमच्या सुद्धा इचकून देऊ शकतो तो, असा माणूस. हो ना, माय अर्धी इचकून दिली ती, पण मी लय निबार लागलो प्रामाणिक म्हणून आमचं जुळलं. हे रिअल आहे, मी बोलतो ते पोटातून खरं बोलतो, प्रामाणिकपणाने बोलतो. पुन्हा काय करायला जावं तर ते पुन्हा म्हणणार आम्ही देत होतो कर्जमुक्ती, यांना जमतच नाही, आम्ही भरपाई देत होतो, यांना जमतच नाही. मुद्दाम राजकारण करायचं, पुढे आणून टाकणार राजकारणापाशी, त्यांना वेगळं सांगणार यांचं नेतृत्व मान्य नाही, असं बातम्या पसरणार. म्हणजे कुणाचं बच्चे भाऊचं त्यांचं, त्यांना दुसरं आंदोलन ठेवायचे काय करायचं, म्हणजे असा सुद्धा डाव होऊ शकतो. पण जर शेतकरी म्हणले पठ्ठ उतारणार, मग ना सळके पळत करतो यांना, कसं काय हे ठेपायला येत नाही, ते होऊ शकतं असं ही मला शंका आहे, ते करू शकतात. पण शेतकऱ्यांना प्युअर फसवलं आणि ते आम्हाला आता मान्य नाही.